चला तर मग नवरात्र फेस्टिवल चालू आहे. नवरात्रामध्ये बरेच पदार्थ असे केले जातात. तर मी नवरात्रामध्ये मस्त असे खमंग असे बटाटा वडे, साबुदाण्याचे वडे केलेले आहे. क्रिस्पी पण झाले आणि खायला पण खूप टेस्टी झाले. तर ते बटाटे वड्यासाठी खूप कमी साहित्यात केलेले आहे. मी बटाटे वड्यासाठी मस्त साबुदाणा असा भिजायला ठेवून दिला. साबुदाणा भिजल्यानंतर मी असे शेंगदाणे तव्यावर भाजून घेतले आणि बटाटे आधीच बॉईल केलेले होते. शेंगदाणे मस्त मिक्सरमधून जाडसर काढले. नंतर मी कढईमध्ये गरम कर तेल गरम करायला ठेवले. नंतर साबुदाणा घेतला, त्याच्यामध्ये खिसणीने असे बटाटे खिसून घेतले आणि हाताने पण मॅश केले थोडेसे. नंतर मी याच्यामध्ये लाल नाही सॉरी हिरवी मिरची टाकली. नंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकला. कढीपत्ता टाकल्यानंतर थोडंसं अजवाईन टाकलं, शेंगदाण्याचं कूट टाकला, चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर मी थोडंसं तिखट टाकलं आहे, तिखट कलरसाठी टाकलं. आपलं कढईमध्ये इकडे तेल गरम झालं, हातावर असे वडे थापून घेतले आणि कढईमध्ये असे क्रिस्पी होईपर्यंत असे आपले वडे तळून घेतले आणि खूप छान असे वडे लागतात. तुमच्या इकडे काय काय करतात नक्की कमेंटमध्ये सांगा.